आज तुम्ही मध्यस्थ
पण त्यांच्या या मागणी नाही, माझं माझं त्याला धरून माझं एकच मिनिट त्याला धरून आहे. तर ते सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयरेच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता, पण सगळे सोयरेची व्याख्या काय आहे का जे वड वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे, ज्याच्यासोबत सोयरी होऊ शकते ते सोयरे.
तुम्ही ते त्या मागणीचा पाठ
सगळे म्हणजे आपले सगळे, वडील असन, काका असन, पुतण्या असन, त्याच्या मुलगी असन, ते मुलीचे मामा असेल, हे सगळे सोयरे ना.
पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मा- मान्य मान्य करताय?
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा एस सी समाजाची आहे किंवा OBC समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोरं आहे, तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात. तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे, ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुणबी आहे, त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे.
पण मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आईची
आई कुणबी असेल तर आईची जात मिळेल की नाही?
नाही
जात लावली,
नाही म्हणतात
भेटणार ना, कशी भेटणार आहे आपण पुरुष.
सगळे सोयरे म्हणजे काय, चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाहीत, सोयरे कोण होतात, त्यामुळे ते त्या त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
सोयरे म्हणजे काय, जिथं सोयरी सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते.
हा. हम्म.
अर्थात मी कुणबी आहे तर कुंब्यासोबत सोयरीक होऊन म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
हम्म. नाही, भाऊ भाऊ प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहेत.
आणि सगळे आता काय सगळेच आता
थांब ना दोन मिनिटं, त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील.
बरोबर आहे, मी मताबरोबरच आहे.
आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना.
नाही, पण
नाही नाही,
अरे
ते पत्नीला द्या म्हणतात,
तुम्ही
ते आईची जात मुलाला
मा मामाला द्या म्हणतात.
अहो सगळे नाही नाही
द्यावी असा त्यांचा आग्रह आहे.
त्यांनी नाकारले ते, त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना ऐका.
नाही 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 तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराला लावू शकत नाही, लक्षात घ्या. त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे सोयरेचा अर्थ कसा आहे, काका, पुतण्या, मामा, मावशी.
हो, थोडं दोन मिनिटं इकडे साईडला थांबतो का? दोनच मिनिटं प्लीज, थोडं
पण
नाही, एक प्रश्न असा
थोडं
मामा आणि मावशीला कसं मिळणार?
आहे की आता या क्षणाला बच्चू भाऊ
मामा आत्याला मिळू शकतो, मामा आणि मावशीला कसं मिळणार?
तर मामा मा कसा आखरी सगळे सोयरेची व्याख्या करणं फार महत्वाची आहे. एकदा सगळे सोयरेची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू शकतो.
बच्चू भाऊ शिष्टमंडळाचा भाग म्हणून की मध्यस्थी म्हणून की आंदोलन म्हणून, या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका कोणती आहे?
सध्या असं आहे की म्हणजे ज-
वैयक्तिक आले.
माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे,
नाही नाही, तीन प्रश्न आहेत. एक, शिष्टमंडळाचा भाग म्हणून इथं आलात का मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून?
आंदोलक म्हणून.
ओके.
नेमकं ब म्हणजे Manoj Jarange Patil दोनदा तीनदा उठताना दिसले, त्यांचं म्हणणं काय आहे की बाबा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळे हे सगळं थांबवलं असेल?
नाही, काही गोष्टी कशा बरोबर आहे का, आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे. हे म्हणणं तर साहजिकच आहे ना, कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना.
पण एक मत तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही, तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय?
नाही, मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत, तर आंदोलन तर उभं राहीलच ना, ते थोडं रोखू शकतं. उद्या आम्ही जरी म्हटलं जो रोखा, तर समाज रोखायला थोडा तयार आहे.
मग ते आंदोलन सरकारची अडवणूक करेल, अडचण निर्माण करेल?
पण हे आंदोलन झालं पाहिजे अशी भूमिका
आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी. तुम्ही सांगा, कोणाचं आंदोलन सोयीचं असतं? सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा?
पण तुम्हाला वाटतंय आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून?
नाही, माझं काय म्हणणं आहे, आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे. आखरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे, ती झाली पाहिजे.
तर या न्यायासाठी हे आंदोलन झालं पाहिजे.
दोन गोष्टी आहे, होऊन नाही होऊन झालं, आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटन तेच झालं समजा, तर मला वाटतं अधिक सोयीचं. माझं म्हणणं असं आहे का सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल, आंदोलन न करता भेटत असेल, जे आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल, तर मग आपली भूमिका काय राहील? तुमची जी भूमिका राहील ती सार्वत्रिक भूमिका सगळीची आहे.
बच्चूभाऊ, तुम्ही आता म्हणले की सरकारनं जे एक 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 सरकारनं जे काही शब्द पाळले नाही ते दुर्दैव आहे, तर तुम्ही या या जे काही शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात का मुख्यमंत्री असतील?
हा, मी तेच म्हटलं आहे का आपण आताही काही शब्द द्यायचे असन तर चार याच्यात पहिले पूर्ण मजबूतपणे सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये. माझं असं मत आहे की शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो, तर त्याचं समाज मनावर सरकारच्या बाबतीत वाईट हे जाईल, भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल, जास्त होईल. आखरी आमचं म्हणणं असं आहे का जे शब्द द्या तर ते झाले होत असेल तरच द्यावं.
बच्चूभाऊ, राज्य सरकारने सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत अलर्टनेस दाखवलेला आहे. पोलिसांची फार मोठी जमवाजमव सरकार करताय, नोटिसा दिल्या जात आहेत, याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
या प्रशासकीय बाबी आहे. तर मी एवढे आंदोलन पंचवीस वर्षात केले तर त्या नोटिसा कसं आहे, प्रशासन म्हणून सरकार एक वेगळं आणि प्रशासन एक वेगळं राहतं. उद्या आपण कोणाला विचारतो, एस पीला विचारणार तुम्ही काय केलं, हे थांबवायचं आहे तर तुम्ही काय केलं. आधी हा प्रशासकीय भाग आहे आणि निर्णय घेणं हा सरकारची गोष्ट आहे.
Okay, thank you.
त्याच्यामुळं
ए यार बोलू दे ना,
अरे जायचंय ना.
एवढी काय सामना जायचं हा.
पण तुम्ही जा ना, तुम्ही बाकीच्यांना काय घेऊन चालले?
असं थोडी काय.
आंदोलक म्हणून तुम्हाला काय वाटतंय? आता तुम्ही मराठा आंदोलक म्हणून आलाय बच्चू भाऊ, मराठा आंदोलक म्हणून तुम्ही सहभागी होत आहे, सरकारला वेळ वाढवून दिली पाहिजे का?
मला असं वाटतंय का आंदोलन न करता समाजाचे सगळे प्रश्न मिटले पाहिजे.
वेळ वाढवून दिली पाहिजे का? नाही, वेळ मांडून दिली पाहिजे का? कारण आता सरकार परत वेळ मागताय.
नाही नाही वेळ
हा, जरा
आता महाजन साहेबांचा फोन आला होता की अजून वेळ पाहिजे.
नाही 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 माझं माझं काय म्हणतो आहे की काय जरी झालं तर समाजाचे प्रश्न मिटत असेल तर वेळ काय, आपण तर जीव द्यायला तयार आहे. प्रश्न
जर समजा तशी गॅरंटी सरकारने दिली तर मनोज जरांगे पाटलांनी एखादं पाऊल मागे घ्यावं.
तो त्यांचा निर्णय, तो मी नाही निर्णय करत. मी कार्यकर्ता म्हणून आहे. तुम्ही मला नेत्यासारखे प्रश्न कसे विचारता?
पण ते कार्यकर्त्याचंच ऐकतात, समाजाचंच ऐकतात ते. पण समाज म्हणून तुम्ही बोलताय तर तुम्ही
माझं योगदान त्याच्यात कमी आहे, त्याचं माझं ऐकणार नाही. माझं योगदान तेवढं आहे का? माझं योगदान त्या बाबतीत फार कमी आहे, लक्षात घ्या.
ओके, thank you भाऊ. तुम्ही आणखी भेटणार आहात की?